अतिशय त्यांना सन्मान देऊन या राज्याचे किंवा वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा सन्मानपूर्वक आदर आम्हाला सर्वांना आहे आणि त्यांचा सन्मान घेऊन आणि त्यांच्या विचाराचा सन्मान घेऊन आम्ही सर्वच मंडळी एकत्र येऊन या जिल्ह्यामध्ये एक चांगला पायंडा पाडावा आणि चांगल्या विचाराचे लोक उद्याच्या नगरपालिकेमध्ये असतील किंवा महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एका विचाराचे लोक एकत्र आल्यानंतर एक शक्ती आमची वाढेल ह्या उद्देशानं आमची ही युती किंवा आमची ही आघाडी ठरलेली आहे. त्यामुळं ही बैठक आपण किंवा आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आणि मला खात्री आहे की आमची दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर उद्याच्या या निवडणुकीला निश्चितपणानं काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी आमची सर्व मिळून एका विचारानं लढल्यानंतर निश्चितपणे सर्वच लोकांना आवाहन करू इच्छितो की आमचा हा विचार, काँग्रेस पक्षाचा विचार आणि वंचित आघाडीचा विचार एकत्र घेऊन आम्ही आता पुढे जाणार आहोत आणि निश्चितपणानं त्या विचाराला लोक साथ देतील आणि आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला सत्ता काँग्रेस पक्षाच्या किंवा वंचित आघाडीच्या आमच्या दोघांच्याही संयुक्त प्रयत्नामधून सत्ता स्थापन करून आम्हाला प्रामाणिकपणानं गरिबांची सेवा या ज्या काही विकासाचे काम असतील ते करायचे आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सत्ता मागतोय. सत्ता मागतो म्हणजे काय आमच्यासाठी नाही, गरिबांच्यासाठी जे काही कामं असतील ते कामं आपल्याला करायचे आहेत. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम दोन्ही आघाडीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे आणि ते आम्ही करू, एवढंच आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगतो. आणि यापेक्षा दुसरा काय आमचा काही विचार वेगळा राहू शकत नाही. आता आम्ही हे अतूट जोडी आहे, हे न तुटणारी आमची आघाडी आहे. ही आघाडी म्हणजे पक्की प्रामाणिकपणानं एकूण एकावर विश्वास ठेवून चार दोन आम्ही बैठका घेऊन आम्ही एकूण एकाचा विचार एकूण एकाला प्राधान्य म्हणजे एकूण एकाला देऊन घेऊन चर्चा करून आम्ही विचाराचे देवाणघेवाण करून ही आघाडी केलेली आहे. त्यामुळे या आघाडीमध्ये आता काही बदल होणार नाही आणि निश्चितपणानं कोण काय बोललं, कोण काय झालं, मागे कुठल्या तरी तुमच्या माध्यमातून आपल्या काही गोष्टी झाल्या असतील पण तसं काही होणार नाही. यापुढे आम्ही सर्व मिळून सर्वच निवडणुका निश्चितपणाने खांद्याला खांद्या लावून आम्ही एका विचारानं लढवू, एवढं आपल्याला आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सांगतो. आपण आला.